News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
हां, येस.
आज जो अडीचावर मला बिबट्या पकडला गेलाय तो बिबट्या नर जातीचा असून तो हे ह्या अंतरापासून बरेच अंतरावर पकडला गेलेला आहे. आणि जे ज्या मुलावर आज ज्या बिबट्याने हल्ला केला होता काल परवा, तर तो बिबट्या वेगळा आहे, तो मी प्रत्यक्षदर्शनी पाहिलेला आहे. हा जो पकडला गेलेला आहे हा बिबट्या दुसरा आहे. आणि हे जो मी जो बिबट्या पाहिला आहे मुलावर हल्ला केलेला आहे ते चार असून दोन छोटे बच्चे आणि दोन नरमादी असे चार जणांचं कुटुंब तो आत्या अद्यापही इथंच फिरत आहे. ग्रामस्थांनी राहू नये का तो बिबट्या आज जेरबंद झाला आहे, तो बिबट्या आजही इथेच फिरतोय, नाही तर लोकांची दिशाभूल होईल का बिबट्या पकडला गेलाय, लोक गाफील राहतील, पुन्हा दुर्घटना घडू नये म्हणून प्रशासन आता त्यांनी त्यांची जबाबदारी परत पुन्हा त्यांनी चालू करावी. जो काय पिंजरे लावतील, आत्ता पण एक पंधरा मिनिटापूर्वी इथं केळीच्या शेतात बिबट्या आडवा गेलेला पाहिलेला आहे, ते मी सांगितलेलं आहे त्या साहेबांना का ते जातील आता एक पाच मिनिटात तिथे.
या परिसरामध्ये साधारणपणे एकूण बिबटे किती दिसले तुम्हाला?
या परिसरात कमीत कमी सात ते आठ बिबटे आहेत. तो जो आज बिबट्या पकडलाय तो वेगळाच आहे, तो नर आहे आणि तो बरंच अंतरावर पकडलेला गेलेला आहे. आणि हा हे जे कालची परवा जी घटना घडली तो बिबट्या वेगळा आहे आणि तो आपल्या इथेच फिरतोय आज पण. सकाळी पण साडेसहाला इथं पाहिलेला आहे. या ऊसातनं ज्या ऊसातनं मुलाला आम्ही घेऊन आलो त्या ऊसात तो गेलेला आहे सकाळी सुद्धा.
म्हणजे मुलावरती हल्ला करणारा बिबट्या अजून मोकळाच आहे तर?
मुलावर जो ज्या बिबट्याने हल्ला केलेला आहे तो आज पण मोकाटच फिरतोय. ग्रामस्थांनी हे राहावे, सावध राहावे, सतर्क राहा, का असं नाही का जो बिबट्या पकडलाय तो तोच.